राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त टावर बगीचा येथे अभिवादन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील टावर बगीचा येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुण्यतिथीनिमित्त समाज बांधवांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम पार पडला. तर यावेळी सदर परिसरात पुतळा उभारण्यात येत असून या ठिकाणी पुतळा शेजारी शौचालय देखील उभारण्यात येत असून या ठिकाणी सदर समाज बांधवांच्या वतीने नाराजी व्यक्त करण्यात आली. तर सदर शौचालय हे त्या ठिकाणी उभारू नये, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. तर त्या जागी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने संग्रहालय या ठिकाणी स्थापन करण्यात यावे अशी देखील मागणी या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी समाजाचे नेते सुनील भाऊ वाघ, माजी सभापती भगवान आप्पा गर्दे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, पंडित अण्णा मदने, गणेश गर्दे, गोपीदादा लांडगे, रतिलाल पाटील, सोमनाथ पाटील, देवीदास पाकडे, जगन दादा परमार, पीरा गर्दे आदी सर्व पदाधिकारी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. नाही येणार नाही.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज धुळे जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने आज या ठिकाणी टावर गार्डनमध्ये पुण्यश्लोक मातोश्रींना अभिवादन करण्यात आलं. पुण्यश्लोक मातोश्रींचं जीवनचरित्र हे आदर्शवत आणि राजकीय सामाजिक कार्याला एक दिशा देणारं चरित्र असं आहे. त्या चरित्राचा राज्य सरकारने, केंद्र सरकारने विशिष्ट कमिटी नेमून एक अभ्यासपूर्ण संशोधन करून जगापुढे पुण्यश्लोक मातोश्रींचा इतिहास मांडावा असं या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी सांगू शकतो. एक सर्वात महत्त्वाचं, आज धुळे शहरामध्ये शासनाच्या सहकार्याने टावर गार्डनमध्ये पुण्यश्लोक मातोश्रींचा भव्य असा स्मारक या ठिकाणी उभं केलं जात आहे. परंतु या स्मारकाच्या शेजारीच सार्वजनिक शौचालय उभं करण्याचा घाट या ठिकाणी मान्यवरांच्या आज उपस्थितीमध्ये या, या ठिकाणी दिसून आलेला आहे. पूर्वीसुद्धा प्रशासन आणि राजकीय पदाधिकाऱ्यांना आम्ही समाजाच्या वतीने निवेदन देऊन वैयक्तिक भेटीगाठी घेऊन त्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी पुण्यश्लोक मातोश्रींचं स्मारक आहे. या ठिकाणी अशी पवित्र ही भूमी आहे आणि या पवित्र भूमीच्या शिका ठिकाणी मातोश्रींच्या स्मारकाला लागूनच सार्वजनिक शौचालयाचं काम करून या ठिकाणी मातोश्रींचा आणि समस्त धनगर समाजाचा अपमान करण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशा पद्धतीने शंका आमच्या सर्वांच्या मनात या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. प्रशासनाला आणि सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना, सत्ताधाऱ्यांना आमची विनंती आहे, तातडीने हे काम बंद करावं सार्वजनिक शौचालयाचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याची निर्मिती करण्यात यावी. शौचालयाला आमचा विरोध नाही, परंतु जे स्थान प्रशासनाने या ठिकाणी या रचनेमध्ये निवडलेलं आहे ते अयोग्य आहे. त्याची या ठिकाणी तातडीने दखल घ्यावी, अन्यथा समाजाला आणि सर्व संघटनांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याची वेळ समाज बांधवांवर येऊ देऊ नये असे महानगरपालिका आयुक्त, स्थानिक आमदार आणि सर्व ज्यांनी हा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे, ज्यांच्या आधिपत्याखाली काम सुरू आहे, ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून हा अत्यंत संवेदनशील असा विषय आहे, त्याला तातडीने दखल देऊन ते शौचालय दुसऱ्या ठिकाणी हलवावं अशी समाजाच्या वतीने आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने विनंती करतो.
जे बांधकाम झाले त्या ठिकाणी.
या ठिकाणी जे आता थोडं बांधकाम झालेलं आहे शौचालयाच्या जागेवर, त्या ठिकाणी पुण्यश्लोक मातोश्रींच्या नावाने या ठिकाणी संग्रहालय उभा करून या धुळे जिल्ह्यात मातोश्रींच्या वास्तू ज्या आहेत त्याचं वास्तुशिल्प या ठिकाणी उभं करण्याचं काम करावं अशी समाजाच्या वतीने विनंती करतो.